आजच्या या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असणारे तासगाव कवठेमहांकाळमध्ये मधील शेतकरी वर्ग, या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अजितराव घोरपडे सरकार, या आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती नूतन खासदार आदरणीय विशालदादा, या तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं मंचकावर उपस्थित असणारे आदरणीय महादेवनाना, आदरणीय प्रतापदादा आणि महेश भाऊ आणि संपूर्ण व्यासपीठ या ठिकाणचे उपस्थित असणारे विविध मान्यवर मित्रांनो, आज या शेतकरी मेळाव्यासाठी आपण उपस्थित राहिलो आणि मला ज्ञात आहे, मी तासगाव कवठेमहांकाळमध्ये लहानपणीपासून शेतकरी मेळावे, अनेक शेतकरी मेळावे पाहिले, परंतु त्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये त्या मेळाव्याचं स्वरूप बदलताना आम्ही पाहिलं. आधी पाण्यासाठी भाषणं व्हायची, आमच्याकडं पाणी यायला पाहिजे अशी भाषणं व्हायची, परंतु या 5-10 वर्षाच्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये पाण्याचं काय कुठं लावलेश या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राहिला नाही. आमच्या तालुक्यातला दुष्काळ कायमचा मिटलेला आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरू नये. आज तासगाव तालुक्यामध्ये मात्र गेली अनेक वर्ष होऊन या तासगाव तालुक्यामध्ये मात्र गेल्या अनेक वर्षापासून म्हैसाळ योजनेचे प्रकल्प सुरू होऊन आज 30 वर्ष झाले, तरी मगाशी महेश भाऊंनी आणि किशोरदादांनी उल्लेख केला, अजून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचू शकलं नाही. ही शोकांतिका खऱ्या अर्थानं तासगाव तालुक्याचं राजकीय अपयश म्हणावं लागेल, कारण महाराष्ट्रात ज्या भाग्यवान तालुक्यांना जी काही सत्ता मिळाली त्यात तासगाव तालुक्याचा वाटा मोठा होता. या शेतकऱ्यांना शेतीच्या बांधापर्यंत पाणी पोचणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवानं राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी हे घडू शकलं नाही. त्यामुळे या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सबंध शेतकरी बांधवांना मी सांगतो, हा देश चालवायचा अधिकार हा तुम्हाला दिला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे, परंतु आपण नेमकं तिथं चूक करतो. आपण काय करतो, तिथं जाऊन या तालुक्यात ह्यांचं वारं जास्त आहे, त्या तालुक्यात त्यांचं वारं जास्त आहे. अरे वाराचं तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या रानात काय होणार आहे, तुमच्या शेताचं कल्याण कसं होणार आहे हे बघून मतदान करण्याची प्रक्रिया जोपर्यंत आपण राबवत नाही तोपर्यंत आपल्याला आपला हक्क मिळणार नाही. मागून घ्यायचं सोडून देतं, मागून घेण्याचे दिवस संपलेत. आता संघर्ष करून मिळवायचे दिवस इथनं पुढं येतील, त्यासाठी या विभागातील शेतकरी वर्गानं सज्ज राहिलं पाहिजे.
दादा, आज शेतीची वाईट अवस्था झालेली आहे. आज मगाशी स्वप्नील भैयांनी सांगितलं तसं बांगलादेशची सीमा बंद झालेली आहे, श्रीलंकाची सीमा बंद झालेली आहे, चायना बॉर्डर बंद झालेली आहे. आणि या विभागातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी काय करायचं? मला वाटतं 2019 पासून एकही वर्ष द्राक्ष शेती नफ्यात गेलेली नाही आहे, सतत तोटा होत चालला आहे. आणि हे सगळं शेतीमालाचं आवक निर्यात हे धोरण ठरवण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे. केंद्र सरकारचं धोरण शेतकरी पोषक पाहिजे आणि त्याकरिता शेतकऱ्यांनी इथनं पुढच्या काळामध्ये जो शेतीच्या धंद्यासाठी पोषक धोरण राबवणारं जे शासन असेल, जो उमेदवार असेल, जो राज्यकर्ता असेल, त्यांच्या मागे ठामपणे उभं राहायची भूमिका घेतली पाहिजे. आज शेतीचं जर वास्तव पाहिलं, या भारतामध्ये कृषी मूल्य आयोग म्हणून एक संस्था आहे. मोठमोठे तज्ज्ञ विद्वान पदाधिकारी त्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष सदस्य असतात. परंतु मला आजवर कधी त्या शेतीच्या खर्चाच्या तुलनेमध्ये शेतकऱ्याचा नफा वाढलेला आहे असं कधी झालेलं मला काही जाणवलं नाही. किंबहुना गेल्या 4-5 वर्षात उलटी शेतीची एवढी अवहेलना झालेली आहे, त्या शासनाचं धोरण आहे का काय काय आपल्याला कळत नाही. किंबहुना महाराष्ट्र राज्य ताब्यात कसं घेता येईल, शेतकऱ्याचं कंबरडं मोडून महाराष्ट्र राज्य ताब्यात घेता येईल का, हे धोरण शासनाचं चाललंय की काय, या दृष्टीने आपण या आगामी निवडणुकीकडे पाहिलं गेलं पाहिजे. आज दादा मध्यंतरी लॉकडाऊनच्या काळामध्ये विमान सेवा बंद झाली. लॉकडाऊन होतं त्यामुळे प्रवासी संख्या नव्हती, विमान बंद होते. आणि लॉकडाऊन उठल्याच्या नंतर पहिली घोषणा झाली की ती विमान कंपन्यांना बेलआउट पॅकेज द्या. 30,000 कोटीचं बेलआउट पॅकेज त्या विमान कंपन्यांना घोषणा केली. अर्थमंत्री या महिला होत्या निर्मला सीतारामन, त्यांनी 30,000 कोटीचं बेलआउट पॅकेज सारखा शब्द पहिल्यांदा मी ऐकला. मग मी खोलात जाऊन पाहिलं तर त्याचा मतितार्थ असा होता की नैसर्गिक आपत्ती आली, पॅन्डेमिक आलं, महामारी आली, त्याच्यामुळं लॉकडाऊन घोषित करावं लागलं, त्यामुळं तोटा झाला. त्यामुळं 10,000 कोटी रुपये टेलिकॉम इंडस्ट्रीला आणि 30,000 कोटी रुपये एअरलाईन इंडस्ट्रीला बेलआउट पॅकेज दिलं. परंतु आपल्या शेतकऱ्यांसाठी कुठल्या पॅकेजची मागणी करण्यासाठी संसदेत कोणत्या खासदारने आजवर प्रश्न उपस्थित केला नाही, कोण त्याच्यावर बोललं नाही. हे आपलं शेतकऱ्यांचं दुर्दैव. आज विशालदादाच्या माध्यमातून एक धडाडीचं नेतृत्व संसदेत आपण सर्वांनी पाठवले. विशालदादांची बोलण्याची पद्धत, प्रश्न मांडण्याची पद्धत, तिथं संसदेमध्ये अध्यक्ष असणारे ओम बिर्ला त्यांनी देखील त्यांचं नावाजलं, त्यांचं कौतुक केलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये दादा या विभागातील द्राक्ष शेतकऱ्यांना मोठं कर्जाचं डोंगर त्यांच्या डोक्यावर आहे. एकरी मला वाटते 7-7 लाख रुपये खर्च करून द्राक्ष बागा पिकवल्यात, 7-7 लाख रुपये कर्ज काढलं आणि या 5 वर्षात काय कर्जाची परतफेड होऊ शकली नाही. दुर्दैवाने ते कर्ज या डोक्यावर बसलं. आमच्या तालुक्यामध्ये एक एक सोसायटीचं 20-20, 25-25 कोटी रुपये द्राक्ष बागेचा फायनान्स आहे आणि ते पैसे तो कर्ज फिटणं काय या द्राक्ष शेतीतनं इथं पुढच्या काळामध्ये शक्य होणार नाही, तर त्याकरता कुठलं पॅकेज केंद्राचं या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणता येतंय का, किंबहुना त्या जुन्या कर्जाचं पुनर्गठन करून इथनं पुढं त्यांना दुसरी शेती करण्यासाठी नवीन कर्ज देता येतंय का, या विषयावर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. दादा, या विषयावर आपण संसदेत आवाज उठवावा असं मी या तमाम शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. अन्यथा आमच्या शेतकऱ्यांना जमीन विकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. एवढे मोठे कर्जाचे डोंगर या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांवर आहेत. बंधूंनो, अजून आपण एक शेतकरी वर्गातनं येतो आणि हा देश स्वतंत्र देश, हा आपला देश आहे, आपल्या मालकीचा देश आहे. म्हणून मला केंद्र सरकारकडे नक्की एक मागणी करू वाटते की शेती शाश्वत करण्याच्या दृष्टीने या शासनाने काही योजना केल्या पाहिजेत. आता शाश्वत करायचं म्हणजे काय, तर शेतीमालाचा भाव फिक्स केला पाहिजे. तो कागदावर केला जातो पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती होती ते तुम्हाला मला माहिती आहे. आणि द्राक्षासारखं पीक आहे जे नाशवंत पीक आहे त्याची लागण कंट्रोल केली पाहिजे. माझी आज 10 एकर द्राक्ष बाग आहे आणि पण पदरात काहीच पडत नाही. त्याच्यापेक्षा माझी 2 एकर द्राक्षबाग मी पिकवावी आणि चांगला नफा घ्यावा, हे धोरण शासनानं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये स्वीकारलं पाहिजे. परदेशामध्ये बहुतेक जे कृषी कार्यामध्ये प्रगतशील देश आहेत, प्रत्येक देश, युरोपमध्ये तर गाईच्या दुधाच्या उत्पन्नावर त्यांनी बॅन आणला होता. प्रत्येक शेतकऱ्यांना कोटा दिला होता, एवढ्या लिटरच्या वर तुम्ही दुधाचं उत्पादन करायचं नाही. एवढ्या मायक्रो लेवलला ते देश प्लॅनिंग करू शकतात. तर आपल्या भारतामध्ये जी स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर पहिली गोष्ट व्हायला पाहिजे होती ती शेतीचं नियोजन. या नियोजनासाठी एक प्रोग्राम आखला गेला पाहिजे होता, परंतु आपल्याकडं मध्यंतरी ते ग्रीन रेव्होल्युशन आलं, हायब्रिडचं धान्य आलं, देशी वाण मागं गेलं, हायब्रिडचं धान्य आलं, मोठं उत्पादन वाढतंय असं आपल्याला वाटलं, परंतु त्याचं उत्पादन एवढं झालं की त्याचे रेट धडाधडा पडले. एक शाश्वत शेतीचं धोरण आणण्यासाठी दादा इथनं पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारने योजना काहीतरी आणावी, नाहीतर हा द्राक्ष उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी ज्यांची काल परवा द्राक्ष बागायतदार संघावर निवड झाली, जयसिंग चव्हाण सोनीचे प्रगतशील शेतकरी या ठिकाणी आहेत, कुठं असतील त्यांनी मंचकावर यावं. मी त्यांना विनंती करू इच्छितो. मागच्या काही दिवसांपूर्वी मी स्पेन आणि पोर्चुगल या देशांमध्ये जाण्याचा योग आला. त्या ठिकाणी पडत्या पावसामध्ये भर धुकामध्ये द्राक्षाची शेती केली जाते आणि अतिशय चांगलं उत्पादन त्या स्पेनच्या द्राक्षाचं तिथं शेतकरी घेतात. ते तंत्रज्ञान आपल्या भारताच्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल हे करण्याचं काम शासनाच्या कृषी खात्याने करावं असं या शेतकरी मेळ्याच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथनं पुढच्या काळामध्ये मात्र मतदान देताना मात्र तुमच्या भविष्याचा विचार करून तुम्ही मतदान द्या. तुमचं मत वाया काय विकत आणतोय का? मत वाया घालवायचं नाही. तुम्ही काय विकत आणताय का मत? जाऊ दे, वाया गेलं तर जाऊ दे, परंतु तुमचं शेतकऱ्याची जोपर्यंत एकी होत नाही तोपर्यंत तुमच्या मागण्याला कुणी दाद देणार नाही. तुम्ही मतदानाची पद्धत इथल्या पुढच्या काळामध्ये बदलली पाहिजे. कोणीतरी कुणाच्या तरी सांगण्यावर मतदान देऊ नका. तुम्ही स्वतः तुमच्या शेतीच्या भवितव्याचा, पुढच्या पिढीचा, मुलाबाळांचा विचार करा आणि जे शासन शेती शाश्वत करण्यासाठी काम करू इच्छितं असं तुम्हाला वाटतं त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहा आणि तुमचा हक्क तुम्ही मिळवा, एवढंच या शेतकरी मेळ्याच्या निमित्तानं सांगतो. आणि जास्त वेळ न घेता आता खासदार विशालदादा आणि घोरपडे सरकार बोलणार आहेत, त्यामुळे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. गेल्या 10 वर्षात.